जय भीम. मी नेहा राकेश निकोसे आणि प्रभाग 2ची माजी नगरसेविका आहे. आता तुम्ही बघितलं आहे की खूप पाऊस आलाय 2 दिवसा अगोदर आणि आताही सतत चालू आहे. पण याला कारणीभूत कोण आहे? आता तर सगळे माजी नगरसेवक झालेले आहे. काही दिवसा पहिले पेपरमध्ये आलं होतं की आता ह्या पाण्यामुळे अंबाझरी सारख्या पॉश इलाक्यामध्ये पाणी घुसतोय. तो तर पॉश इलाका आहे. तिथे महानगरपालिकेने काय केलं? तिथे महानगरपालिकांनी पाणी ओव्हरफ्लो नाही झाला पाहिजे म्हणून ताटाचे पत्राडे असे टिनाचे लावलेले आहेत. हे महानगरपालिकेचे एक कमजोरी आहे, या त्यांना करता नाही येत आहे, ही एक बाब आहे. त्यामुळे आमच्यासारख्या उत्तर नागपूर सारख्या परिस्थिती, उत्तर नागपूर सारख्या इलाक्यामध्ये पाणी घुसतो आहे. त्याला कारणीभूत पूर्णपणे जबाबदार तर प्रशासन आहे. प्रशासनाने आम्ही याच्या अगोदर दिलेल्या पत्रव्यवहार केला की आमच्याकडचं गडरा डिसल्टिंग करा, नाला सफाई करा. त्यांनी नाला सफाई केली नाही, गडरा डिसल्टिंग केलेला नाही. याला सर्वस्वी कारणीभूत हे प्रशासन आहे. रस्ते खड्ड्यात गेलेले आहे, याच्या अगोदर पॅचेस मारले गेलेले नाही आहे. आता महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आलेला, 2 दिवसा पहिले सुद्धा मोर्चा काढण्यात आलेला. आम्ही बघितलं असेल तुम्ही की गडर भरलेली आहे, पॅचेस नाही होत आहे, इलाक्यामध्ये गडरेचं पाणी येत आहे, या लोकांच्या घरातून गडरेचं पाणी निघत आहे. तर या अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि पॅचेस सुद्धा मारलेले नाही आहे. जशी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे हे सगळं लोकांना फेस करावं लागत आहे, त्याबरोबर आम्हालाही फेस करावं लागत आहे. हे रस्ते बनवलेले आहेत तर सुरुवातीला तर अगोदर जे कॉन्ट्रॅक्टर आहे जो ठेका घेतोय, अतिशय म्हणजे जो ठेका घेतोय आणि जो देतोय, महानगरपालिकाच देतोय ना ठेकेदाराला ठेका, तर त्याचं कुठे ना कुठे एक म्हणजे त्याच्यावर कटिबद्ध राहायला पाहिजे या त्याचं सविस्तर पाहणी केल्या पाहिजे अधिकाऱ्याने की हा कोणत्या पद्धतीने काय करत आहे, काय यूज करत आहे. हा ते पूर्ण बनवतात, काही महिन्यातच ते पूर्ण डांबर उखडून जात आहे. स्थिती अशी आहे की प्रत्येक आहे गटारीची समस्या, प्रत्येक एरियामध्ये आहे गटारीची समस्या. काय होतंय ना, म्हणजे मी माझी गोष्ट सांगत आहे, मी एक महिना, एक वर्ष, एक दोन वर्ष, 2 वर्ष झाले मी 3 वर्ष झाले तसे नगरसेवक नाही आहे, पण तरी सुद्धा आमच्या एरियामध्ये जे गटारीची समस्या होती, आम्ही आशीनगर झोनला मोर्चा नेला, अधिकाऱ्यांना तिथे सांगितलं आम्ही की खूप गरजेचं आहे हे, म्हणजे जे मेन लाईन आहे, हे मेन लाईन बनवणं खूप गरजेचं आहे, तुम्ही लवकरात लवकर बनवा, जेणेकरून पावसाळ्यात त्रास होणार नाही, या लोकांच्या घरातून, लोकांच्या किचन रूम मधून पाणी जाणार नाही. त्यांनी बनवलेले नाही.
त्यामुळे आणि जे गडरा खास्ता झाल्या त्या सुद्धा आम्ही एक म्हणजे आशीनगर झोनला आयुक्तांना पत्र दिलं की हे बनवणं ना खूप गरजेचं आहे, तुम्ही पावसाळ्याच्या अगोदर बनवा. पण त्यांनी बनवलं नाही, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आम्हाला निधी येईल, मग आम्हाला काय म्हणते त्याला बजेट होईल, आम्हाला निधी येईल. 2 वर्षापासून मी हेच ऐकते ना, आताही हेच ऐकते. त्यामुळे त्यांनी बनवलं नाही. लोकांच्या किचन रूमच्या आतमधून पाणी निघतोय, ही परिस्थिती आज झाली आहे. म्हणजे एवढी गंदी स्थिती आहे, एवढी हालाकीची परिस्थिती इथे जमलेली आहे. मी म्हणजे मला खंत वाटते की प्रशासन काम नाही करत. जो अधिकारी लोकांच्या टॅक्स, लोक जर टॅक्स भरतात त्या अधिकाऱ्यांना पेमेंट होते आणि निधी हे काही आपल्या घरातून देत नाहीये. हे निधी जे आहे लोकांच्या टॅक्स मधून जे निधी लोकांचे टॅक्स घेतात त्यामुळे तो निधी देतात ते सुद्धा लोकांना मिळत नाहीये. लोकांचे हाल खूप खराब झाले आहे. आम्ही सांगू सांगू खूप म्हणजे सांगू सांगू आम्ही एवढे हे झालो आहे की आम्हाला जनतेला फेस नाही करता येत, ही परिस्थिती झालेली आहे. समतानगर नाला खूप ओव्हरफ्लो झालेला आहे. या आता पाऊस येईल तर खूप भरेल तो. पण एक गोष्ट ही सांगू इच्छिते की समतानगर नाल्याची म्हणजे जी सुव्यवस्था महानगरपालिकाने करायची होती, नाल्याची जी सफाई करायची होती ती अजूनपर्यंत केली नाही. या जे दिवार बांधायची होती ती अजून केलेली नाही. आणि एक नोटीस म्हणजे आता सगळ्यांना माहित आहे की अलर्ट झालेला आहे, महानगरपालिकाने एक नोटीस द्यायची तिथे म्हणजे बाजूला बसणाऱ्या ज्या ठेलेवाले आहेत, ज्या बाजूला बसणारी जी वस्ती आहे त्यांना एक नोटीस द्यायची की बा ही अलर्ट आहे, तुम्ही खाली करा. ही सुद्धा नोटीस त्यांनी म्हणजे आपलं काम केलेलं नाही, तर ही परिस्थिती नाकारता येत नाहीये. ते सिमेंट रोड वरती झाले आहेत आणि खाली घरं असल्यामुळे पाणी गेलेलेच आहे. तर त्यामुळे आम्ही तर खूप प्रयत्न करतो आहे की प्रत्येकांच्या म्हणजे लोकांच्या जी जी समस्या आहेत ऍटलिस्ट पाणी तरी काढून देण्याचा या रिलीफ देण्याचा प्रयत्न करतो आहे. जेवढा आम्हाला होतंय तो करतायत, पण समस्याला नाकारू शकत नाहीये. प्रशासन फेल झालेलं आहे कुठेतरी, कारण की जी समस्या आता बघतो आहे त्यावरून तर असं वाटतो आहे की म्हणजे असं दिसतच आहे की प्रशासन कुठे ना कुठे फेल झालेलं आहे. कारण की नगरसेवक तर आता नाही राहिलेले आहेत आणि जेमतेम लोकसभेचं निवडणूक झालेलं आहे, तर आम्हाला कसं, आणि आता आमदारकीची निवडणूक येणार आहे, पण आम्ही सर्वस्वी म्हणजे सर्वस्वी कुठे ना कुठे आम्हाला आशा आहे की बा जे निवडून आलेले खासदार आहे त्यांनी तरी उत्तर नागपूरकडे लक्ष द्यावं, या त्यांनी तरी थोडंसं म्हणजे व्हिजिट द्यावं, या एक बैठक करून सगळ्या झोनची या अशा परिस्थितीमध्ये तरी लोक अधिकाऱ्यांना सांगावं की काय आहे काय नाही आहे, कसं समस्याला समोर जाऊ शकेन, या त्याचा सल्ला कसा काढता येईल, हल कसा काढता येईल, याची अपेक्षा आम्ही करतोय. खासदार म्हणत आहेत की स्मार्ट सिटी आहे, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, मेट्रोला निधी दिलेली आहे, त्यानुसार ते म्हणत आहेत की खासदार आहे, म्हणजे स्मार्ट सिटी आहे, पण तुम्ही आमच्या उत्तर नागपूरला याल ना तर तुम्ही इथे येऊन असे असे बघाल की स्मार्ट सिटीच्या नावावर जे सांगत आहेत ना ते नक्कीच नक्की खोटं आहे. एकीकडे स्मार्ट सिटी मेट्रोला खूप निधी देत आहे, पण एकीकडे उत्तर नागपूरला असं पिछाडलेलं समजत आहे की तिथे बघतही नाही आहे या ढुकून बघतही नाही आहे. असे हाल आमच्या उत्तर नागपूरचे आहेत.
जय भीम. मी हे सांगू इच्छितो, इथे रस्ते नाही आहे, पाण्याचे टँकर आहे पर त्याला जाताला येत नाही, फेऱ्या मारता येत नाही. टँकर म्हणजे पाणी बरोबर लोकांना मिळत नाही. किचडामध्ये मुलं, छोटे छोटे मुलं नाही का शाळेमध्ये जाऊ नाही शकत आहेत. एवढी परिस्थिती झाली त्याच्या आई वडिलांना असं वाटते का आम्ही कुठे आलो. समतानगर म्हणजे एरिया असं वाटतं खेड्यामधून बी खेडा वाटत आहे, म्हणजे असं कोणी सोचू नाही शकत तसं. तिथे एक एक गाडी मलमा तक्के नाही मिळत आहेत, लोक तरसत आहेत आम्हाला जा वाढला एक वाट पायवाट तरी पाहिजे म्हणून नाही काय. तरी पण आता टँकर आता 3 दिवसापासून लोकांच्या घरी पाणी पियाचं गेलेले नाही, लोक त्रस्त आहेत. म्हणून विचारतात कुठून का मदत मिल सकती क्या, तर कोणीच आपल्या फोन बंद करून ठेवलेले आहेत अधिकाऱ्यांनी. NIT corporation महानगरपालिके ह्या दोन्ही अधिकाऱ्यांना फोन बंद करून ठेवलेले आहेत. दुर्लक्ष आहे ना अशा अधिकाऱ्याला तर सरकारनं काढून टाकलं पाहिजे, नवीन भरती घेतल्या पाहिजे. सरकार तर पैसे देतात ना टॅक्स मधून या कायच्यामधून पण पैसे मिळत आहेत सरकारी अधिकाऱ्यांना, यांना काढून टाकलं पाहिजे. जे अधिकारी कामाचे नसतील, लोकांचे अगर जनजागृती म्हणजे वेळेवर कामात नाही येते अशा लोकांना काढून टाकलं पाहिजे. महिनो महिनो लोक अधिकारी लोक एसी मध्ये राहतात, पर एखाद्या वेळेस अगर पाणी आला 3-4 दिवसात तर ते रस्त्यावर उतरल्या पाहिजे. कोणाला अधिकाऱ्याला हे इथून फायरची गाडी मागवल्या पाहिजे, या काही मदत कशी मिळते ते लोकांना सांगितलं पाहिजे जागोजागी जाऊ जाऊ. स्मार्ट सिटी कुठे आहे? स्मार्ट सिटी इकडे उत्तर नागपूर तर सगळ्यात जातीवाद केलेला असंच हे वाटत आहे आम्हाला. दुसऱ्या सिटीमध्ये धरमपेठ पहा, सदर पहा, महल पहा, हे किती चमकलेलं आहे. इकडे तिकडल्या रोडाच्या मलमा तक्के नाही देऊ शकत असे गडकरी साहेब आहे न, रोड फोडो फोडो नवीन रोड बनवत आहेत. हे कोणतं आहे? आपण फक्त त्या लोकांची एक आशा आहे का आम्हाला रोड नको, फक्त मलमा वेस्ट मलमा तरी द्या, हे पण नाही देऊ शकत. तर कोणता स्मार्ट सिटी आहे? तिथे एक ॲम्ब्युलन्स नाही जाऊ शकत, मैतीची गाडी नाही जाऊ शकत, या कोणी पाहुणे आले त्यांच्या घरी लग्न वगैरे राहिलं हे नाही जाऊ शकत. असे समतानगरमध्ये आले तर लोक असे म्हणतात हे असं समतानगर असं तर यांचे खेडे परवडले, खेडेगाव परवडलं. जातीवाद सरकार आहे असं वाटते आम्हाला बस. काऊन की उत्तर नागपूरला असं दलित वस्ती म्हणून असे अलग समजत आहेत.
इथे फंड द्यायला पाहिजे, काही रोड बनवला पाहिजे, काही टाक्या बनवल्या पाहिजे. नळ लाईन नाही आहे इथे. 24 तास पाणी देऊन म्हटलं होतं सरकारने. उत्तर नागपूर सावत्रच व्यवहार करत आहे ते. इथे काहीच नाही, पाणी नाही, नळ पाणी नाही, गटर लाईन नाही, रोड नाही. लाईट गेली तर लाईट नाही 24-24 तास. 3 घंट्यामध्ये लाईट आल्या पाहिजे. पोलचे करंट म्हणजे मच्छरामध्ये राहतात. उन्हाळ्यात पण इलेक्ट्रिकवाल्याने तसं केलं आहे. तर ते पण 10 वेळा फोन लावतो इलेक्ट्रिकवाल्याला तर फोन नाही उचलत. रात्री बेरात्री साप निघत आहेत, ते बी जहरीले साप निघत आहेत. मेव मेडिकलमध्ये भरती आहेत मुलं मुली इकडले समतानगरचे. एका मुलीला चावला त्या दिवशी. कोण लक्ष देत आहे? कोणी अधिकारी लक्ष नाही देत ना, कोणी नाही देत आहे. ते अधिकारी बरोबर नियमित मच्छरवाले पाठवत नाही, धूळची गाडी पाठवत नाही, ब्लिचिंग नाही होत. कुठे काही जनावर मिळलाय त्याच्यावर ब्लिचिंग ते असेच नेऊन नाल्यामध्ये टाकून देतात. कचऱ्याची गाडी नाही येत आहे बरोबर. त्याच्यावर कोणी प्रशासनाचा दबाव नाही. काही अधिकाऱ्याला विचारत नाही फटकाडून का का बाबा इथे व्यवस्थित काहून नाही गेला तू. पडू पडू सडून जाते डस्टबिन मध्ये, अळ्या लागून जातात 8-8 दिवसापर्यंत. अगर हे असंच राहील तर आम्ही NIT आणखी कॉर्पोरेशनमध्ये अग्रेसून आंदोलन करून अजून त्यांना दाखवून देऊन याची उत्तर नागपूरची जनता हे आपले काम खुद करवून दाखवू शकते.